नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. चलो पळसगाव जाट, चलो पळसगाव जाट, चलो पळसगाव जाट. खास बैलांच्या जंगी इनामी शंकरपटानिमित्त मौजा पळसगाव जाट, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर येथे बघायला विसरू नका. जय बजरंगबली नाट्य कला मंडळ, इंदिरानगर, पळसगाव जाट यांच्या सौजन्याने श्री गुरुदेव नाट्य रंगभूमी वडसा प्रस्तुत कल्लू शिंगरे निर्मित, गोपी रंधये सर दिग्दर्शित आणि निखिल मानकर लिखित रानावनात राहणाऱ्या आदिवासी लोकांच्या जीवनाचं हृदयस्पर्शी दर्शन घडवून देणारं आणि सध्या झाडीपट्टीत प्रसिद्ध होत असलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत रानटी, रानटी, रानटी.
लाव ना, तिले हात तर लावून दाखव. नाही तुया मुर्दा आडवा पडली होती तर मी बी नावाचा किसन मडकाम नाही. तुले काय वाटला, तुले काय वाटला या रानावनात दऱ्या खोऱ्यात राहणारे आम्ही आदिवासी भोळे बापडे दिसतोन तर तुमच्या मनातील तसा नाचवाला माले? ए, मग तू बी एक आपल्या डोसक्यात भरून घे. आमच्या बी अंगात, आमच्या बी अंगात रक्त सडसडते धरती आबा बिरसा मुंडाचा. जर का आम्ही पेटून उठलो तर तू उभ्याना जाऊन राख होशील.
तू जवारी वा जवारी, माझ्या वावरातली जवारी. तू जवारी वा जवारी, माझ्या वावरातली जवारी.
चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, श्री गोसाईजी हटकर, गुजरी चौक, पळसगाव जाट यांच्या भव्य आवारात बंद शामियानात सादर होत आहे बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रोठीक दहा वाजता. बघायला विसरू नका. श्री गुरुदेव नाट्य रंगभूमी वडसा प्रस्तुत रानावनात राहणाऱ्या आदिवासी लोकांच्या जीवनाचं हृदयस्पर्शी दर्शन घडवून देणारं आणि सध्या झाडीपट्टीत प्रसिद्ध होत असलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत रानटी, रानटी, रानटी.
किसू, किसू, मने माया संग लग्न करावाचा नसे.
मला तर वाटलं होतं का किसू किसू मायावर प्रेम करते, पण नाही, त्या प्रेम तर कोणातरी दुसरीच पोरी संग आहे म्हणे. किसूचा किसूचा सप्पा बरोबर आहे, माया चुकला. मीच कुठेतरी त्या काळजामध्ये जागा बनवासाठी कमी पडलो असं.
काळीज तू माह सांगू तुले कसा, काळीज तू माह सांगू तुले कसा, कोमेजल्या राना फुला सावरू तुले कसा, कोमेजल्या राना फुला सावरू तुले कसा, काळीज तू माह सांगू तुले कसा, काळीज तू माह सांगू तुले कसा.
चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, श्री गुरुदेव नाट्य रंगभूमी वडसा प्रस्तुत तीनंकी मराठी नाटक संगीत रानटी. या नाटकातील पुरुष कलावंत आहेत गोपी रंधये, कल्लू शिंगरे, अंकुश पेटकर, महेंद्र भीमटे, अमित आत्राम, निखिल मानकर आणि चारुदत्त झाडे. या नाटकातील स्त्री कलावंत आहेत वर्षा गुप्ते, रुपाली राऊत, तेजस्विनी खोब्रागडे आणि दीपाली भराडे. या कसलेल्या नटसंचात बघायला विसरू नका श्री गुरुदेव नाट्य रंगभूमी वडसा प्रस्तुत सध्या झाडीपट्टीत प्रसिद्ध होत असलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं तीनंकी मराठी नाटक संगीत रानटी रानटी रानटी.
ఆ చెప్పు ఏ వానికి చెప్పురా, వాడు ఓవరితోని వైరం పేటకుండడు. పంగలేరా ఈ ఈ నాగరాజు కోనప్ప से, अरे नागराजू कोनप्पा से पंगा लेने का क्या परिणाम होता है उसको समझा के पता रे. काय ऐकलं ना हा तो मुक्कुल मुक्कुल चाय कुक्का मुंदे.
मन मोहरून आलं, तन बहरून आलं, मन मोहरून आलं, बहरून आलं ह्या संसार वेलीवर. राहू दोघ मस्तीत राजा राणी, राहू दोघ मस्तीत राजा राणी प्रीतीच्या झुल्यावर. राहू दोघ मस्तीत राजा राणी प्रीतीच्या झुल्यावर.
चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, श्री गुरुदेव नाट्य रंगभूमी वडसा प्रस्तुत तीन अंकी मराठी नाटक संगीत रानटी या नाटकाचे तिकीट दर आहे खुर्ची शंभर रुपये, ओटा साठ रुपये, स्त्रियांस व लहान मुलांस पन्नास रुपये. आगाऊ तिकीट विक्री गुजरी चौक पळसगाव जाट येथे सुरू आहे. तेव्हा आताच आपली तिकीट खरेदी करून आपली जागा रिझर्व करून घ्या आणि आस्वाद घ्या श्री गुरुदेव नाट्य रंगभूमी वडसा प्रस्तुत सध्या झाडीपट्टीत प्रसिद्ध होत असलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत रानटी रानटी रानटी.
नागराज कोनप्पा, नागराज कोनप्पा, तू तू तुझ्या मुलीच्या कर्तृत्वावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करताय. मी मी तुझ्या मुलीला हस्तगत करून ही तुझी करोडोची प्रॉपर्टी मिळवणारच.
आज मिलने की, आज मिलने की, आज मिलने की रुत आ गई, आ गई, आज मिलने की रुत आ गई, आ गई, आज मिलने की रुत आ गई.